वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला ऑलरेडी थंबनेल आणि टायटल पाहून समजलेला असेलच. मागच्या काही दिवसापासून आपण आपल्या चॅनलमध्ये एक लाईव्ह इंट्राडे ऑप्शन सेलिंगची सिरीज सुरू केलेली आहे. त्या सिरीजच्या किंवा त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक क्वेश्चन कंटिन्युअसली सगळे लोक विचारत आहेत, तो म्हणजे सर की ऑप्शन सेलिंग करताना strike price कोणती निवडायची, strike price selection कसं केलं पाहिजे, हेजिंग कसं केलं पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. जे पण तुमच्या मनामध्ये डाऊट असेल ते सर्व डाऊट या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला माझे पर्सनल ट्रेड जर पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांना माहिती आहे की मार्केटमध्ये जर बघितलं, बरेच लोक ऑप्शन बाईंग करत असतात, बरेच लोक ऑप्शन सेलर आहेत. ठीक आहे, पण ऑप्शन बायरला एवढी डिफिकल्टी येत नाही ऑफ strike price selection करण्यासाठी. त्याचं रिझन काय की सिम्पलसं त्यांना एक गोष्ट माहीत असते की जेव्हा मार्केटवरती व्ह्यू बुलिश असेल तेव्हा ॲट the मनीचा कॉल ऑप्शन बाय करायचा, जेव्हा मार्केटवरती व्ह्यू आपला बेरीज असेल तेव्हा सिम्पलसं ॲट the मनीचा पुट ऑप्शन बाय करायचा. एवढी सिम्पलसी गोष्ट ऑप्शन बायरला क्लिअर असते. पण जेव्हा ऑप्शन सेलरचा विषय होतो तेव्हा बरीच लोक strike price selection करण्यामध्ये भरपूर प्रमाणात कन्फ्यूज होऊन जातात. आता ते कन्फ्यूज का होतात का तर त्यांना एकतर पहिली गोष्ट डेल्टा काय असतो हे माहीत नाही, थिटा काय असतो हे माहीत नाही, किंवा ग्रीकचं कसल्याही पद्धतीचं नॉलेज नसल्यामुळे त्यांना strike price selection करण्यासाठी मोस्ट डिफिकल्टी येते. आता हे जर सर्व गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची असतील तर आपल्याला काय केलं पाहिजे, ऑप्शन चेनवरती गेलं पाहिजे. मी सिम्पल ऑप्शन चेन ओपन करतो आणि त्याच्यावरती सिम्पल सर्व गोष्ट तुम्हाला कन्सेप्ट काय करण्याचं समजून सांगण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी इझी वेमध्ये आणि लवकर समजून येतील. ठीक आहे, ओके, ऑप्शन चेन मी ओपन केलेलं आहे. इथं सिम्पल तुम्हाला बँक निफ्टीची मी ऑप्शन चेन ओपन केलेलं आहे सेन्सिबलवरती. ठीक आहे, इथं तुम्हाला पाहायला भेटेल इथं strike price तुम्हाला ह्या सर्व ज्या आहेत ह्या strike price पाहायला भेटतील आणि इथं पुट साईडचा LTP म्हणजे लेटेस्ट प्राइस तुम्हाला जी आता लास्ट प्राइस जी आहे ती इथं तुम्हाला पाहायला भेटेल आणि या साईडला तुम्हाला कॉल साईडच्या प्राइजेस पाहायला भेटतील. ठीक आहे, खालच्या साईडला जर गेलं तर इथं तुम्हाला सर्व स्ट्राईक प्राइजेस, या साईडला स्ट्राईक प्राइसचे प्रीमियम, लेफ्ट साईडला कॉल साईडचे प्रीमियम तुम्हाला पाहायला भेटतील. आता याच्यामध्ये आपण सिम्पल काय करतो, आधी मी ग्रीक्स ओपन करतो. ठीक आहे, आता तुम्हाला एक गोष्ट, तुम्ही आता जे जे लोक आपल्या लाईव्ह ट्रेडिंगचे व्हिडिओ बघताय त्या लोकांनी एक गोष्ट नोटीस केली असेल की मी 60 ते 70 रुपयाचे प्रीमियम मी काय करत असतो, सेल करत असतो. ठीक आहे, मेजॉरिटी टाइम जर बघितलं, जे आता मी जी तुम्हाला लाईव्ह ट्रेडिंगची सिरीज सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये मी 60 ते 70 रुपयाचे प्रीमियम काय केलेले आहे, सेल करून दाखवलेले आहेत. आता हे 60 ते 70 रुपयाचेच का करायचे हे तुम्हाला थोडं समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता या लेवलला जर बघितलं, इथं तुम्हाला जे आता मी ग्रीक्स ओपन केलेले आहेत इथं तुम्हाला strike price पाहायला भेटत आहे, इथं कॉल साईडचा डेल्टा पाहायला भेटतोय आणि इथं पुट साईडचा डेल्टा पाहायला भेटतोय. ठीक आहे, डेल्टा म्हणजे काय की जेव्हा बँक निफ्टी 100 पॉईंट वाढेल तेव्हा त्याचा प्रीमियम किती वाढेल हे आपल्याला डेल्टानुसार समजतं. ठीक आहे, जर मार्केट 1000 पॉईंट वरच्या साईडला जर गेलं, ठीक आहे, मार्केट जर इथून 1000 पॉईंट वरच्या साईडला जर गेलं तर माझा 100 रुपीचा प्रीमियम किती रुपयेपर्यंत जाऊ शकतो हे आपल्याला काय सांगतं, हा डेल्टा सांगतो. ठीक आहे, हे आपण डेल्टावरून समजू शकतो. ठीक आहे, आता या लेवलला जर बघितलं, आता इथं सिम्पल मी काय करतो, आता बँक निफ्टीचा ॲट the मनी जर बघितलं तर आता 50,000ला ट्रेड करत आहे, ह्याचा डेल्टा किती आहे, 0.5 डेल्टा. आता हा 0.5 डेल्टा आपल्याला काय सजेशन करतोय की जर समजा बँक निफ्टी 50,000 वरून जर 50,100 वरती जर गेली, ठीक आहे, आता ॲज्युम करा की इथं 50,000 जेव्हा बँक निफ्टी 50,000ला ट्रेड करत आहे तेव्हा तिचा प्रीमियम समजा फॉर एक्झाम्पलसाठी मी घेतोय की 100 रुपयाला ट्रेड करतोय. इथून जर बँक निफ्टी 100 पॉईंट जर वाढली तर माझा प्रीमियम किती वाढणार, माझा प्रीमियम वाढणार 50 रुपये. आता हा 50 रुपये कसा आला, सिम्पलसी गोष्ट आहे, बँक निफ्टी जेवढी पॉईंट वाढेल त्याला इंटू त्याचा डेल्टा करायचा आहे. काय करायचं आहे, त्याचा डेल्टा करायचा आहे. म्हणजे जसं की समजा 200 पॉईंट जर बँक निफ्टी वाढली तर इंटू त्याचा डेल्टा किती आहे, इथं 0.5, तर इंटू त्याला काय करायचं 0.5 is equal to किती आलं, 100 आलं. ठीक आहे, म्हणजे माझा प्रीमियम किती वाढणार, बँक निफ्टी 200 पॉईंट वाढल्यानंतर माझा प्रीमियम वाढणार किती, 200 रुपये, सॉरी 100 रुपयानं वाढणार. ठीक आहे, इथपर्यंत कन्सेप्ट क्लिअर आहे. आता आपण जेव्हा 60 ते 70 रुपयाचा आपण मॅक्झिमम टाइम काय करतो, हा तर ऑप्शन बाहेरचा विषय झाला. आता जेव्हा आपण मॅक्झिमम काय करतो की आउट ऑफ the मनीमध्ये काय करत असतो आपण, out of the money call option किंवा पुट ऑप्शन सेल करत असतो. आउट ऑफ the मनीमध्ये का सेल करत असतो, का तर जेव्हा आपण ऑप्शन सेलिंग करतो, ठीक आहे, जेव्हा आपण ऑप्शन सेलिंग करतो तेव्हा सिम्पल आपला व्ह्यू काय असतो की जास्तीत जास्त प्रमाणात जो आपण प्रीमियम सेल केलेला आहे तो प्रीमियम मेल्ट झाला पाहिजे किंवा तो प्रीमियम काय झाला पाहिजे, मेल्ट होत गेला पाहिजे की झिरोच्या दिशेने त्यांना वाटचाल केली पाहिजे. आता सगळ्यात जास्त जो प्रीमियम आहे तो मेल्ट कुठं होतो, सगळ्यात जास्त प्रीमियम मेल्ट होतो आउट ऑफ the मनीमध्ये. का, का तर त्याला एक्सपायरीमध्ये जर एक्सपायरीपर्यंत त्याला काय व्हायचं आहे, पूर्णपणे त्याला झिरो व्हायचं, का तर त्यात 100% त्याच्यात जी आहे ती पूर्णपणे काय आहे, टाइम व्हॅल्यू आहे. आता जास्त तुम्हाला टाइम व्हॅल्यू काय, इंटरेस्ट व्हॅल्यू काय याच्यामध्ये जाण्याची जास्त गरज नाही. मी ज्या गोष्टी सांगतो त्या गोष्टी तुम्हाला फक्त समजून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आता आपण जर समजा आपण 60-70 रुपयाचा प्रीमियम काय केला, सेल केला. आता तुम्हाला एक्झाम्पल मी देतो, जर तुम्ही हा 50,000 रुपयेवाला जर प्रीमियम सेल केला, ठीक आहे, जर तुम्ही ॲट the मनीचा 50,000 वाला जर प्रीमियम सेल केला, ठीक आहे, आणि हा प्रीमियम असेल 100 रुपयाला आणि याच्यामध्ये स्टॉप लॉस तुमचा आहे 30 रुपयाचा. लक्ष द्या मी काय सांगतोय, 50,000चा ॲट the मनीचा strike price तुम्ही सेल केला, ह्याच्यामध्ये तुमचा जो SL असणार आहे तो SL असणार आहे 30 रुपयाचा. आता ह्याचा जो डेल्टा किती आहे, याचा डेल्टा किती आहे, 0.5चा डेल्टा आहे. म्हणजे बँक निफ्टी फक्त आणि फक्त 60 पॉईंट जरी तुमच्या अपोजिट गेली, किती, फक्त 60 पॉईंट जरी अपोजिट गेली तरी तुमचा जो 30 रुपयाचा जो SL असणार तो SL काय होणार, हिट होणार, जर तुम्ही ॲट the मनीचा जर strike price सिलेक्ट केली तर. आता आपण ॲझ्युम करूया की तुम्ही आउट ऑफ the मनीमध्ये काय केलं, समजा 50,500चा प्रीमियम सेल केला, ठीक आहे, इथं 50,500चा प्रीमियम काय केला तुम्ही सेल केला, बरोबर आहे. तर याचा डेल्टा आपल्याला किती पाहायला भेटतोय, याचा डेल्टा आपल्याला पाहायला भेटतोय 0.2.
ठीक आहे, इथं सिम्पल आपण काय केला, 50,000लाच बँक निफ्टी ट्रेड करत होती आणि याचा पण प्रीमियम समजा की 50 रुपये होता. ठीक आहे, याचा प्रीमियम होता 50 रुपये आणि याच्यात पण तुमचा SL होता 30 रुपयाचा SL होता. जो तुम्ही सेल किती रुपयाचा केला, 50 रुपयाचा तुम्ही काय केला, ऑप्शन सेल केला. वरच्या साईडला तुम्ही 100 रुपयाचा सेल केला होता. ठीक आहे, इथं तुम्ही काय केला, 50 रुपयाचा सेल केला. का तर तुम्ही आउट ऑफ the मनीमध्ये जेव्हा जाचा तेव्हा तुम्हाला काय होणार, प्रीमियम कमी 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 होताना आपल्याला पाहायला भेटतात. आता याच्यामध्ये फक्त बँक निफ्टी तुमच्या 60 पॉईंट अपोजिट गेली तेव्हा तुमचा काय झाला, तुमचा SL किती हिट झाला, SL तुमचा हिट झाला 30 रुपयेचा. म्हणजे फक्त 60 पॉईंट बँक निफ्टी म्हणजे 50,000 वरून फक्त 60 पॉईंट तुमच्या बँक निफ्टी अपोजिट गेली तेव्हा तुमचा 30 रुपयाचा SL hit झाला. आता या केसेसमध्ये जर बघितलं, आता आपण काय केलेलं आहे, आउट ऑफ the मनीमध्ये गेलेलो आहे. 50,500चा आपण काय केलेलं आहे, 50 रुपयाचा प्रीमियम सेल केलेला आहे. आता 50 रुपयाचा प्रीमियम जर सेल केला, त्याच्यामध्ये जर SL आपला 30 रुपयाचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला जर SL hit करायचा असेल, ठीक आहे, त्याच्यामध्ये जर बँक निफ्टीला आपला SL hit करायचं असेल तर बँक निफ्टीला 150 पॉईंट तुमच्या अपोजिट जावं लागेल. ठीक आहे, का तर याचा डेल्टा किती आहे, 20 आहे, म्हणजे 0.20 आहे. म्हणजे जेव्हा तुमचा प्रीमियम जेव्हा जेव्हा तुम्ही 50 रुपयाचा प्रीमियम सेल कराल आणि जेव्हा 50,000 पासून 150 पॉईंट बँक निफ्टी तुमच्या अपोजिट जाईल तेव्हा तुमचा SL hit होईल. जर तुम्ही ॲट the मनीची strike price सिलेक्ट केली तर त्यात फक्त आणि फक्त 60 पॉईंट जर तुमच्या अपोजिट गेलं तरी तुमचा काय होणार आहे, 30 पॉईंटचा SL यामध्ये हिट होणार आहे. हां, हालाकी ही गोष्ट आहे की ॲट the मनीमध्ये जर तुमच्या फेवरमध्ये गेलं तर तेवढ्या स्पीडमध्ये तुम्हाला काय होणार आहे, प्रॉफिट पण त्याच्यामध्ये पाहायला भेटणार आहे. पण जर जे लोक ज्यांना एक्झॅक्टली टेक्निकल अनालिसिस परफेक्ट आहे, ते जे एक्झॅक्टली पिन पॉईंट एंट्री करू शकतात ते ॲट the मनीमध्ये जाऊ शकतात. आणि ज्या लोकांना सेफली प्ले करायचं आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल कसं की एंट्री परफेक्ट नाही, माझ्या एंट्रीपासून 50-60 पॉईंट बँक निफ्टी अजून माझ्या अपोजिट जाऊ शकते, तर त्या लोकांनी आउट ऑफ the मनीमधली काय केली पाहिजे, strike price selection केली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे जेव्हा याच्यामध्ये अजून एक बेनिफिट काय होतो, जेव्हा तुम्ही आउट ऑफ the मनीमधली strike price selection करत असताना त्याच्यामध्ये तुमचा जो थिटा डिके जो असतो, ठीक आहे, थिटा डिके जो असतो तो थिटा डिके स्पीडमध्ये तुमचा काय होत असतो, डिके होत असतो. म्हणजे त्याचं बेनिफिट तुम्हाला अजून जास्त प्रमाणात काय होत असतं, आउट ऑफ the मनीमध्ये एक्स्ट्रा पॉईंट त्याचे काय होत असतात, भेटत असतात. याच्यातून तुम्हाला एक गोष्ट तर क्लिअर झाली असेल की जेव्हा तुम्हाला ऑप्शन सेलिंग करायचे असेल आणि जर सेफली तुम्हाला प्ले करायचं असेल तर तुम्ही आउट ऑफ the मनीमधल्या strike price select करणं तुमच्यासाठी बेनिफिट ठरू शकतं. हे आपण पाहिलं ग्रीक्सच्या कॅल्क्युलेशननुसार. ठीक आहे, I hope बऱ्यापैकी लोकांचा स्ट्राईक प्राइस सिलेक्शनचा क्वेश्चन तर क्लिअर झालेला असेल. आता मी काय करतो, व्हाईट बोर्ड अगेन ओपन करतो. ओके, आता अजून एक बऱ्याच लोकांचा क्वेश्चन हा होता की सर आम्हाला जर हेजिंग करायची असेल तर हेजिंग कशा पद्धतीने केली पाहिजे. एक असते मित्रांनो लॉस सिक्युअर करण्यासाठी हेजिंग असते आणि दुसरी असते ते म्हणजे असते मार्जिन बेनिफिटसाठी. ठीक आहे, आता आपण जास्त ही लॉस सिक्युअरवाली पाहणार नाही, आपण फक्त मार्जिन बेनिफिटसाठी पाहणार आहे. यासाठी भरपूर मोठा टॉपिक लागेल किंवा यासाठी एक भरपूर एक सेपरेट व्हिडिओ मी याच्यावरती काय करेन, क्रिएट करेन. आता आपण जे पाहणार आहे ते फक्त पाहणार आहे मार्जिन बेनिफिटसाठी आपण कशा प्रकारे हेजिंग करू शकतो. ठीक आहे, आता ॲझ्युम करा की बँक निफ्टीवरती तुमचा व्ह्यू आहे बुलिश.
ठीक आहे. मग तुम्ही काय करणार, समजा बँक निफ्टी अज्युम करा की 50,000च्या लेवलला ट्रेड करताय, हा झाला ॲट the मनी, 50,000च्या लेवलला ट्रेड करताय. तर तुम्ही काय करणार की समजा 50,000 समजा ॲज्युम करा की 49,500चा तुम्ही काय केला, आउट ऑफ the मनीमधला put option sale केला. आता ह्याला हेज कसं करायचं मार्जिन बेनिफिटसाठी, तर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, याच्या पण 1000 पॉईंट आउट ऑफ the मनीमध्ये जाऊन, 1000 पॉईंट असं एक्झॅक्टली 1000 पॉईंट नाही, जिथं तुम्हाला 5 ते 10 रुपयेचा प्रीमियम पाहायला भेटेल. आता ॲज्युम करा की आपण इथं 48,500चा प्रीमियम किती रुपयाला आहे, 5 रुपयाला ट्रेड करताय. हा प्रीमियम तुम्हाला काय करायचा आहे, बाय करायचा आहे. म्हणजे जो याच्या जवळचा जो प्रीमियम तुम्ही सेल कराल, म्हणजे जी पण तुम्ही strike price सेल कराल ना, त्याच्या अजून 1000 ते 1200 पॉईंट आउट ऑफ the मनीमध्ये जाऊन तुम्हाला 5 ते 10 रुपयेचा प्रीमियम बाय करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करेल, तुम्हाला तुमचा ब्रोकर मार्जिन बेनिफिट देऊन टाकेल. समजते? सिम्पल सी गोष्ट आहे, जास्त काही कॉम्प्लिकेटेड आहे ना नाही. जेव्हा आता बऱ्याच लोकांना काय होतं की ऑप्शन सेलिंग करतायत पण नेकेड करताय, कोण कसं करतंय, कोण कसं करतंय. मी तुम्हाला एक नेहमी सजेशन देईन की जेव्हा पण तुम्ही ऑप्शन सेलिंग करचाल ना, तेव्हा तुम्ही नेहमी हेजिंग करून करायचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून तुमची लॉस पण सिक्युअर होईल, त्याच्यामध्ये तुमचा जो मार्जिन बेनिफिट आहे त्याच्यातून तुम्हाला मार्जिन बेनिफिट पण तुम्हाला चांगल्या प्रमाणात काय होईल, भेटून जाईल. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल, याच्यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर झालेल्या असतील. अजूनही काही डाऊट तुमच्या माइंडमध्ये असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, का ट्रेडिंगमध्ये काही डिफिकल्ट येत असेल ते सुद्धा तुमचे डाऊट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याच्यावर मी पर्सनल रिप्लाय तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन आहे. ठीक आहे, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.